लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भव्य पाककला स्पर्धेनंतर आता पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं नाशिक मिसळ क्वीन ही आगळीवेगळी स्पर्धा नुकतीच आयोजित करण्यात आलेली होती. इंदिरानगर येथील एका लॉन्समध्ये हा भव्य सोहळा संपन्न झाला. पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच आयोजक मिनल कुलकर्णी, रुचा कुलकर्णी, प्रायोजक प्रियंका उदावंत यांच्या पुढाकारानं ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेसाठी डॉक्टर तृप्ती लोढा, डॉक्टर स्नेहल मगर, अनिता पाटील, पद्मिनी काळे, संगीता वेढणे, कौस्तुभ देवळे आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं या आगळ्या वेगळ्या सोहळ्यास प्रारंभ झाला. या कार्यक्रमात मिसळ स्पर्धा व्यतिरिक्त गरबा, संगीता अडबाई यांचा झुंबा ग्रुप डान्स तर रुपाली बेंडाळे यांच्या लेझिम पथकानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. या मिसळ क्वीन स्पर्धेत दोनशे पन्नास पेक्षा जास्त महिला तरुणींनी सक्रिय सहभाग घेतलेला होता. या तीन विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान या संपूर्ण सोहळ्याविषयी आयोजक रुचा कुलकर्णी, कौस्तुभ देवळे, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती लोढा, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्नेहल मगर आणि तसेच अशोक काका उदावंत ज्वेलर्सच्या संचालिका प्रियंका उदावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी कौस्तुभ देवळे, राहणार Mumbai. माझं रिलॅक्स क्लो ड्राय नावाचं ब संस्था आहे. आम्ही कप कपडे वाळत टाकायचं जे पुली सिस्टम आहे ते मॅन्युफॅक्चर करतो आणि डिस्ट्रीब्यूट करतो. आज नाशिकमध्ये पद्मश्री चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेचं नाशिक मिसळ क्वीन ही स्पर्धा आयोजित केली होती आणि या स्पर्धेला भरपूर महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. जवळपास शंभरहून जास्त महिलांनी इकडे सहभाग नोंदवला आणि त्यातून पहिल प्रथम तीन पारितोषिकं इकडे डिस्ट्रीब्यूट करण्यात आली. त्यात आम्ही माझ्या सा सकट अनेक आयोजक होते आणि आमच्या हातून प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी पण झाला.
नमस्कार, मी रुचा कुलकर्णी. आज पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट प्रस्तुत नाशिकची मिसळ क्वीन ही स्पर्धा आम्ही नभांगण लॉन्समध्ये आयोजित केली होती. आम्हाला अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. दो अडीचशेपेक्षा जास्त बायकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. आम्ही तीन विजेते काढले. त्यात पहिल्या विजेत्याला आम्ही सोनाली पैठणीकडून पैठणी गिफ्ट करण्यात आली. तसेच आम्ही डान्स पार्टी घेतली आणि खूप खूप धमाल केली. Thank you Nashik.
मी डॉक्टर स्नेहल पंकज मगर, डॉक्टर स्नेहल्स डर्मा सोल्युशन इथे एस्थेटिक फिजिशियन म्हणून काम करते. अ, रविशंकर मार्गला आपलं हे क्लिनिक आहे. सगळ्या प्रकारच्या स्किनसाठी आणि केसांसाठी, नखांसाठी, सगळ्या प्रकारच्या स्किनच्या आजारांवरती आणि सौंदर्याबद्दलच्या सगळ्या समस्यांवरती आपल्या क्लिनिकमध्ये काम होतं. अ, आज इथे नाशिकची मिसळ क्वीन म्हणून जो कार्यक्रम अरेंज करण्यात आलेला होता, तिथे मी या कार्यक्रमासाठी आले होते आणि अ, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर कार्यक्रम इथे झालेला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये खूप सगळ्या अ, महिलांचा उत्साह बघितल्यानंतर खूप छान वाटलं इथे येऊन. अ, इथे मी सगळ्यांना स्किन केअरच्या बाबतीत किंवा सनस्क्रीन किंवा ह्या सगळ्या गोष्टींची कशी गरज आहे, ज्या केसांच्या, त्वचेच्या ज्या समस्या होतात त्यांच्या बाबतीत काय काय गोष्टींची आपण काळजी घेणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत मी त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांना ते सेशन नक्कीच आवडलेलं असेल. आणि त्याही श- अ, त्यानंतर जर आपण बघायला गेलं तर आत्ताच्या ज्या धकाधकीच्या जीवनात स्वतःकडे अ, लक्ष द्यायला वेळ मिळत नाही आहे, तर त्या सगळ्या गोष्टींसाठी ज्या छोट्या छोट्या गोष्टी करणं जे गरजेचं आहे त्या बाबतीतली माहिती ते सांगण्यात आली. काही प्रश्नोत्तरं खूप छान झाली, काही महिलांनी खूप छान प्रश्न विचारले आणि त्यांच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी चांगला केलेला आहे इथे. आणि तुम्हालाही काही तुमच्या केसांच्या, त्वचेच्या, सौंदर्याच्या काही समस्या असतील तर तुम्ही डॉक्टर स्नेहल्स डर्मा सोल्युशन, रविशंकर मार्ग, नाशिक येथे नक्कीच भेट देऊ शकता.
नमस्कार, मी प्रियांका गणेश उदावंत. आज मी पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट यांची जे आयोजित केलेलं नाशिकची मिसळ क्वीन इथं आम्हाला निमंत्रित केलं होतं त्यांनी. तर मी ए ज्वेलरकडून आलेली आहे, अशोक काका उदावंत यांच्याकडून. तर आमचं वन ग्रॅम गोल्डचं शॉप आहे ना Mumbai नाका इथे. आमच्या सध्या चार शाखा आहेत, पण नाशिकमध्ये आता सध्या आम्ही Mumbai नाका शताब्दी हॉस्पिटलसमोर आमचं नवीनच पाच नोव्हेंबरला ओपनिंग झालेलं आहे. तर आज इथे ज्या सगळ्या महिला जमलेल्या, दोनशे अडीचशे महिला, त्यांच्यासाठी आम्ही खास एक कुपन वाउचर घेऊन आलो होतो आणि खूप सुंदर असा प्रोग्राम इथे झालेला आहे. आणि तुम्ही आमच्या दुकानाला नक्की भेट द्या, कारण की आता सोनं घालणं आणि हे खूपच रिस्की झालं आहे आजच्या काळामध्ये. आणि महिलांना जे ज्वेलरीविषयी जे आकर्षण आहे आणि भारतीय महिला म्हटल्यावर म्हणजे आपल्याला प्रत्येक सणासुदीला ज्वेलरी हे सगळ्यात आवश्यक घटक आहे. तर वन ग्रॅम गोल्डमध्ये तुम्ही प्रत्येक वेळेला वेगवेगळे दागिने घालू शकता, तेही अफोर्डेबल प्राईजमध्ये. आणि आमच्याकडे खूप सुंदर अशा ऑफर आहेत आणि भरपूर पन्नास हजारपेक्षा जास्तसुद्धा डिझाईन आहेत. तर तुम्ही नक्की भेट द्या अशोक काका ज्वेलर्सला, Mumbai नाका शाखेला.
नमस्कार, मी डॉक्टर तृप्ती लोढा, मेगारिलीफ डेंटल क्लिनिक येथे डेंटिस्ट म्हणून कार्यरत आहे. आज पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट यांनी आयोजित केलेल्या नाशिक मिसळ क्वीन इथे आम्हाला दातांच्या अ, समस्यांविषयी मार्गदर्शन करण्यासाठी बोलावले होते. मिसळ अ, हा कार्यक्रम खूप छान इथे आयोजित केलेला होता. सर्व लेडीजना दातांच्या समस्यांवर, दातांच्या विविध उपचारांवर अ, कसे ट्रीटमेंट दिली जाते याबद्दल आम्ही इथे मार्गदर्शन केले. Root canal treatment, स विविध प्रकारच्या कॅप्स, झिरकोनिया कॅप, हिरड्यांच्या समस्या, दातांचे जे समस्यांविषयी जे मिथ आहेत, जसे की लहान मुलांच्या दातांना ट्रीटमेंटवर गरज नाही, ते पडतीलच. दुसरे की दातांच्या ट्रीटमेंटमुळे डोळ्यांवर परिणाम होतो. ह्या बऱ्याच इनॅमलविषयी बऱ्याच लेडीजना समस्या होत्या. त्या सगळ्या समस्यांचे इथे समुपदेशन मी इथे केले आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम एन्जॉय केला.
दरम्यान या स्पर्धेत एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी शोरूमचे अशोक काका उदावंत यांच्या वतीनं सहभागी प्रत्येक स्पर्धकास गिफ्ट व्हाउचर देण्यात आले. डॉक्टर स्नेहल मगर यांनी त्वचा संबंधी तसेच डॉक्टर तृप्ती लोढा यांनी दातांच्या आरोग्याविषयी उपस्थितांना सविस्तर असे मार्गदर्शन केले. तसेच सोनाली पैठणी आणि चौधरी यात्रा कंपनीचे देखील या सोहळ्यासाठी विशेष सहकार्य लाभले असून यावेळी पद्मिनी काळे यांनी कंपनीच्या उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करत असते. तसेच यापुढे देखील असेच वेगवेगळे उपक्रम महिलांसाठी राबवण्यात येतील असे आश्वासन देखील आयोजिका रुचा कुलकर्णी यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिले. दीपक पगारे, nashik news, Nashik.